नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट जिल्हा न्यायालय संदर्भात एक सर्वात महत्त्वाची मित्रांनो अपडेट आलेली आहे, जे की तुमच्या हॉल तिकीट संदर्भात आहे मित्रांनो, जे की आता तुमचे हॉल तिकीट अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे की आपण ऑफिशियल वेब पेजवर आहात, जे की उच्च न्यायालय म्हणजे की बॉम्बे हायकोर्टाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, High Court of Bombay, application for the जे की आपण स्टेनोग्राफर ग्रेड थ्रीचं, त्यानंतर ज्युनियर क्लर्क, प्यून आणि हमाल या पदांकरता जे आपण अर्ज केले होते डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑफ महाराष्ट्र, त्याची ही ऑफिशियली आपण वेब पेजवर उपलब्ध आहोत. तर या ठिकाणी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला जे आहे या लिंकवर क्लिक करून तुम्हाला या होमपेजवर यायचं आहे. तर याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो, तुम्ही तेथून या लिंकवर क्लिक करून जे मित्रांनो डायरेक्टली तुम्ही या होमपेजला येणारे आहात. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुमचं जे लॉग इन I D password आहे, रजिस्ट्रेशन I D आणि त्यानंतर जे पासवर्ड आहे तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो लगेच तुम्हाला खाली या ठिकाणी जो या ठिकाणी सिक्युरिटी जो कोड दिसत आहे तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. तर हा सिक्युरिटी कोड अतिशय महत्त्वाचा असतो मित्रांनो, कारण का हे फिलअप केल्यानंतरच तुम्हाला पुढच्या प्रोसेसवर जाता येतं, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी जे आहे लॉग इन क्रिडेन्शियलचा असा प्रॉब्लेम दाखवून तुम्हाला याच ठिकाणी रोखवलं जाऊ शकतो. त्यामुळे ही संपूर्ण काही जी माहिती आहे, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर्स किंवा जे पासवर्ड आहे किंवा हे काही सर्व काही माहिती आहे ती अतिशय बारकाईने भरून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली जो लॉग इन बटन दिसत आहे तुम्हाला या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर डायरेक्टली मी ही संपूर्ण माहिती फिलअप केली आहे, तर मी डायरेक्टली या लॉग इन बटनावर क्लिक करेन मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या ऑफिशियली जे की तुमचा डॅशबोर्ड आहे या ठिकाणी व्हिजिट करणार, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये तुमचं संपूर्ण काही माहिती पाहायला मिळेल, अप्लाय पोस्ट दि-, दिसेल या ठिकाणी आणि जे हेल्प डेस्क नंबर आहे जो की हेल्प डेस्क आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी जो हेल्प डेस्क आहे या ठिकाणी हे देखील या तुम्हाला तुम्हाला पाहायला मिळेल. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही अजूनही जर आपले जिल्हा न्यायालय भरतीसाठीचे मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर तुम्ही नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो ऑफिशियली आपल्या व्हॉट्सअप सेलरची लिंक मित्रांनो देण्यात आलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते अवघ्या तुम्ही पाच मिनिटांमध्ये सर्व काही मिळवू शकता आणि मित्रांनो एक चांगल्या व उत्तम तऱ्हेला या शेवटच्या दिवसांमध्ये मित्रांनो देखील तुम्ही परिपूर्ण करू शकता. ते सर्व काही अतिशय महत्त्वाचं आहे तुमच्या येणाऱ्या मित्रांनो जिल्हा न्यायालय भरच्या स्वरूपातून, त्यामुळे ते नक्की खरेदी करा आणि मित्रांनो चांगला तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये त्याचा अभ्यास करा मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी ॲडमिट कार्डचा जो सेक्शन आहे या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेला नाही, म्हणजे की या विद्यार्थ्याचा जो ॲडमिट कार्ड आहे तो अजूनही उपलब्ध झालेला नाही. म्हणजे की थोडक्यामध्ये समजा ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा जी अगोदर असते त्यांचं जे ॲडमिट कार्ड जे अगोदर उपलब्ध होतं, परंतु समजा तारखेमध्ये काही फरक असेल तर समजा ही श-, परीक्षा जी आहे, जसं की मी तुम्हाला एक्झाम्पलमध्ये देखील सांगणार आहे, तर ज्या विद्यार्थ्याचं ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेलं आहे तर तुमचं या ठिकाणी जर ॲडमिट कार्ड उपलब्ध झालं नसेल तरी काही घाबरण्याची आवश्यकता नाही मित्रांनो, कारण का येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचे देखील ॲडमिट कार्ड उपलब्ध होणारे असतीलच मित्रांनो.
जसं की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एका विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे, परंतु सिक्युरिटी रिझनमुळे आपण सर्व काही नाव वगैरे हाईड केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे की High Court of Bombay District Court जे की रिक्रुटमेंट दोन हजार ट्वेंटी या ठिकाणी ॲडमिट कार्ड, प्रवेशपत्र, जे की या ठिकाणी तुमचं संपूर्ण काही माहिती, नाव वगैरे येणार असेल. त्यानंतर तुमची या ठिकाणी फोटो देखील येणारी असेल आणि या विद्यार्थ्याची जी परीक्षा आहे जे की सात फेब्रुवारीला असणारी आहे. तर सात फेब्रुवारीपासून तुमची परीक्षा जी आहे ती सुरू होणारी आहे. तर ज्यांचे ज्यांची परीक्षा सात तारखेला असेल त्यांचेच फक्त ॲडमिट कार्ड या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तर इतर विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड लवकरच मित्रांनो त्यांच्या ऑफिशियली साईटवर किंवा त्यांच्या डॅशबोर्डमध्ये डाउनलोड करायला मिळणारे असतील. त्यामुळे घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही आहे मित्रांनो, तुमचे देखील ॲडमिट कार्ड लवकरच उपलब्ध होतील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपले जे काही एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स मिळवत आहेत त्यांनी आपल्या सेलरशी नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपला आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.